गणेशोत्सव अवघ्या सात दिवसांवर आला असून यंदा पेण, हमरापूर आणि अहिल्यानगर येथील सुबक गणेश मूर्ती खास भक्तांसाठी दुर्गा आर्ट्सने उपलब्ध करून दिले आहे.
भक्तगण आतुरतेनं वाट पाहत असलेला गणेशोत्सव अवघ्या सात दिवसांवर आला असून या निमित्तानं मूर्तिकारांची लगबग सुरू आहे. दरम्यान दुर्गा आर्टनं दरवर्षीप्रमाणे यंदाही अक्कलकोट रोडवरील महालक्ष्मी मंदिर पाठीमागे असलेल्या बोंड्याल मंगल कार्यालय इथं प्रदर्शन आणि विक्री स्टॉल थाटले असून पेण, हमरापूर, पुणे आणि अहिल्यानगर येथील आकर्षक आणि सुबक मूर्ती भक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या असून यामध्ये मुंबई, पुणे येथील मानाच्या गणेश मूर्ती छोट्या आकारात उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे लालबाग, दगडूशेठ, सिद्धिविनायक, शारदा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, बालगणेश, श्री बैठक, फेटा आणि वस्त्र परिधान केलेले गणराय, अयोध्येतील रामलल्ला अवतारातील गणेश मूर्ती हे प्रमुख आकर्षण आहे. उच्च न्यायालयानं पीओपी मूर्तींना विक्रीसाठी परवानगी दिली असून कच्च्या मालाचे दर वाढल्यानं यंदा पस्तीस टक्क्यांनी गणेश मूर्ती महागल्या असून ग्राहकांचा चांगला प्रतिसाद असल्याचं दुर्गा आर्टचे मालक विठ्ठल मुनगा पाटील यांनी सांगितलं.
विठ्ठल मुनगा पाटील आहे. मागील मी पंचवीस वर्षापासून मी गणपतीची विक्री करतो आणि पंधरा वर्ष झाले आता सध्याला प्रदर्शन व विक्री अशा मोठ्या प्रमाणात मी स्टॉल टाकून पेण, हमरापूर नगर आणि कोल्हापूर आणि व सोलापूर, पुणे इकडून आपण मूर्त्या परचेस करून इकडे आपण कस्टमरसाठी अवेलेबल करतो. यंदाच्या पी ओ पीला या दोन हजार पंचवीसला बंदी होतं, तर ह्याच्यासाठी सगळे मूर्तिकार लोक हायकोर्टात गेले. मग हायकोर्टातला त्यांना नऊ जुलैला त्यांना समाधानकारक म्हणजे बंदी उठलेली आहे. पी ओ पी बाबत कुठलाही म्हणजे आता त्याला निश्चितप्रमाणे त्यांना कितीही फुटापर्यंत त्याला विकता आणि बनवता येतंय असं आदेश आल्यापासून या मूर्तीची किमतीत पस्तीस टक्के वाढलेलं आहे. कारण मूर्तिकार लोक सगळे कोर्टाचे चक्रा फिरले म्हणून ह्यांना वेळ कमी होता, मग मूर्त्या कमी प्रमाणात तयार झालेल्या आहे. ह्याच्यासाठी छोट्यापासून ते मोठ्या मूर्त्या थोडा वाढलेला आहेत रेट, किमतीमध्ये वाढलेले आहे आणि तरीसुद्धा कस्टमरला ह्याच्यासाठी थोडा आर्थिकवर म्हणजे भर बसणार आहे की मूर्त्याच्या किमतीत वाढले म्हणून त्यांना छोटी मूर्ती पण त्यांना जे हजार रुपयाचे मिळणारी मूर्ती ते आता पस्तीस टक्के वाढले म्हणजे ते तेराशे पंधराशे रुपयाला मिळणार आहे. माझ्याकडं भरपूर प्रकारचे डेपरिंग म्हणजे कपड्यामध्ये, दागिन्यामध्ये, वर्कमध्ये सारे म्हणजे पेनवरून आलेल्या मूर्त्या मस्त युनिक पेटामध्ये, कपडेमध्ये, शाल धोतर आणि अँटिक वर्क, अँटिक कलरमध्ये दगडूशेठ आहे आणि लालबाग आहे, चिंतामणी आहे आणि जे आता कुंभमेळा झालाय दोन हजार पंचवीस फेब्रुवारी महिन्यात, त्या कुंभमेळ्याचं जे अघोरी असतात, अघोरी रूपातलं एक मूर्ती आहे, ते पण ते पण आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर श्रीकृष्ण अवतार, बाळ गणेशमध्ये बाळच्या रूपामध्ये खूप सारे आपल्याकडे बाळ गणेश अवेलेबल आहे. आणि गुरुजी तालीम आहे, तांबडी जोगेश्वर आहे, दगडूशेठ लालबाग आहे. मानाचे जे मुंबई पुणे मानाचे जे कसबा वगैरे सगळं गणपती आहेत, शारदा गणपती, हे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. बऱ्याच व्हरायटी आहे, पाचशे पंचावन्न प्लस आम्ही व्हरायटी असं आम्ही कस्टमरला आम्ही ॲड करून आम्ही त्यांना येण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे.
दुर्गा आर्टमधील मनमोहक गणेश मूर्ती सोलापुरात इतरत्र कुठेच मिळत नाहीत, असं ते म्हणाले.